पहा, एक छान खेळ सादरीकरण करणार आहेत विद्यार्थी. मी काही प्राण्यांची आणि काही पक्ष्यांची नावं घेणार आहे. नीट ऐकायचे, समजून घ्यायचा खेळ. जेव्हा प्राण्याचं नाव घेणार आहे तेव्हा तुम्ही खाली बसणार आहात. मात्र जेव्हा मी पक्षाचं नाव घेणार आहे तेव्हा तुम्ही पक्षी कसे उडतात की नाही तशी उभा राहून त्याची ॲक्शन करणार आहात. आणि जो ॲक्शन चुकणार आहे तो काय करणार आहे? बाद होणार आहे, मध्ये बसणार आहे. करूया सुरुवात. गाय आणि ॲक्शन. चिमणी, म्हैस, पोपट, कोल्हा, मेंढी, शेळी, चिमणी, गेंडा, कबूतर, हत्ती, गरुड, कोंबडी, सिंह, वाघ, मैना, कावळा, वाघ, पोपट, मोर, बैल, घोडा, गाढव, सुतार पक्षी, मांजर, कावळा, चिमणी, हत्ती, सिंह, वाघ, कावळा, कबूतर, मैना, खारुताई. खारुताई भूर नाही उडत हो आतमध्ये. पहा, बैल, चिमणी, घार. काय करायला पाहिजे होतं त्यांनी? भूर करायला पाहिजे होतं. छान खेळाय तुम्ही. आता मला सांगा, याच्यातून तुम्ही काय शिकलाय? पक्ष्यांची नावं आणि प्राण्यांची नावं तुम्ही शिकलात, तुम्हाला माहिती झाली आणि त्या पद्धतीने नेमकी कशी कृती करायची हे तुम्हाला माहीत झालं. आणि तुम्ही काय केलं? लक्ष देऊन ऐकलं, म्हणजे श्रवणशक्तीचं सुद्धा तुमच्या विकास होण्यास मदत झाली. घ्या शाबासकी मग.
शाबाश शाबाश शाबाश.